नमस्कार, मावळ वार्तामध्ये आपलं स्वागत. मी प्रदीप वाडेकर. सध्या मावळात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी, प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू आहे. मागील काही दिवसात मावळात बरीच राजकीय उलाढाल झाली. सध्या रिंगणामध्ये अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे तर दुसऱ्या बाजूला महायुतीचे सुनील अण्णा शेळके आहेत. ही लढत चुरशीची होईल असं एकंदरीत चित्र दिसतंय. पण आपण हे मतदारांनाच विचारूया, पाहूयात जनता काय म्हणते ते. आपण मतना मतदारांचं मत जाणून घेण्यासाठी काने इथे आलेलो आहेत. बघूयात जनता काय म्हणते ते. काय वाटतं तुम्हाला, काय विकास व्हायला पाहिजे, काय बदल घडायला पाहिजे,
विकास तर व्हायला पाहिजे.
काय नक्की?
विकास, रस्ता झाला पाहिजे, पाणी झाले पाहिजे, घर तिथं लाईट झाली पाहिजे, रस्ता पाणी सोय झालीच पाहिजे, आरोग्य झालं पाहिजे.
कान्याफाट्यात काय समस्या आहेत?
मी कान्हाफाट्याचा तर नाही आहे, मी पवनानगरचा आहे.
पवनानगर पवनानगरमध्ये काय समस्या?
मी पवनानगरमध्ये रस्ता, पाणी, वीज, लाईट तर याची सगळी सोय झालीच पाहिजे.
अच्छा, काय वाटतं मला, कोण सध्या कोण निवडून येईल किंवा
उमेदवार आत्ता आत्ता आहे विद्यमान आमदार, ते तर व- ह्यांनी तर हे कामं तर केलेलीच आहे.
हां केलेले तर ते वाटतं ते येतील निवडून तुम्हाला
हां, आलेच पाहिजे.
काय प्रश्न आहे?
तुम्हाला काय वाटतं या कान्या फाट्यामध्ये काय विकास व्हायला पाहिजे आणि आता सध्या निवडणुकीबद्दल काय सांगाल?
कसं आहे, आता समाज जीवनामध्ये ज्यावेळेस हे करताना ना सामाजिक जीवनाचा विचार करून येणार, जे नेते त्यांनी विचार करून करायला पाहिजे. काही गोष्टी कसं होतात की आप त्यांच्या आ अंतर्गत मनातलं जे एकमेकांविषयीचे जे हे आहेत ना ते सोडून मग समाजाच्या ज्या अनुषंगाने ज्या गरजा आहेत, समाजाचे जे हे आहेत समस्या आहेत त्याचा विचार करायला पाहिजे.
समस्या समस्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आता यांचा विषय आहे की दोन्ही नेत्यांमध्ये येणार म्हणजे जे आता उभे आहेत त्यांच्या आपसमध्येच हे नाही आहे. समाज जीवनाने काय विचार करायचा त्याचा हा एक मोठा प्रश्न आहे. विकासाच्या गोष्टी जर केल्या तर त्या पद्धतीने बरं आहे. समाजामध्ये चाललेले आता ठीक आहे सध्या, तरीसुद्धा आहे ना समाजामध्ये त्यांना ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न वस्त्र निवारा ह्या तर आहेतच, पण याच्या व्यतिरिक्त शिक्षण व्यवस्था आहे, समाजजीवनामध्ये लागणारे जे व्यावहारिक जे हे आहेत त्याच्यामध्ये संतुलन यावं थोडंसं, बस, बाकी दुसरं काही नाही आहे.
मूलभूत गरजाबरोबरच बाकीच्या सुद्धा विकास होणे गरजेचं आहे. अजून विकास व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
हो बरोबर आहे, अजून विकास होणे.
इतर गोष्टींचा विकास व्हायला पाहिजे.
हां,
कोण येईल असं वाटतं तुम्हाला निवडून?
नाही, निवडून कोण येईल असं सांगता येत नाही, कारण काय माहिती आहे का, प्रत्येकजण आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये आहे, तर सध्या तरी ते सांगता नाही येणार.
बरोबर, सध्या सांगता
सध्या नाही सांगता येणार.
धन्यवाद. काय विकास व्हायला पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
आमच्या गावामध्ये जो अण्णांनी आत्ता सध्या तरी जो विकास केलाय तो एक नंबर आहे. आमच्यासाठी अण्णा हे सर्वस्व आहे. कारण म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच असं वाटतं की अण्णा आता प्रचंड बहुमताने विजयी व्हायला पाहिजे, कारण ह्या गावामध्ये जे काही केलंय ते सगळं अण्णांनीच केलेलं आहे. त्याच्यामुळं म्हणजे आम्हाला असं वाटतं की अण्णाच यायला पाहिजे नाही निवडून.
तुम्हाला वाटतंय
गावामध्ये अशा बऱ्याच अ, अडचणी होत्या, त्या अण्णांनी पूर्णपणे दूर केलेल्या आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अण्णा म्हणजे विसरूच शकत नाही कोणाला. लहान मुलांचं नाव जरी सांगितलं तरी पण अण्णा डोळे झाकून सांगू शकतात की बाबा म्हणजे नाही का खूप चांगले कार्यकर्ते आहेत. आणि आम्हाला असं सांगावंच लागत नाही की आज गावामध्ये ह्याची कमी आहे म्हणून, किंवा ह्याचं रस्त्याचं काम झालं पाहिजे, आणि उदाहरणार्थ हे हॉस्पिटल आहे किंवा काय. अण्णांना न सांगता अण्णांनी सगळ्यांचे स्वप्न पूर्ण केलं. आज हे म्हणजे गावाला एक लाभलेलेच विठोबाच आहेत ते आमच्यासाठी. ते खूप म्हणजे एकदम चांगले कार्यकर्ते आहेत ते. आणि मला वाटतं वर्षानुवर्षे हे आमच्या मावळ तालुक्याला लाभले पाहिजे. म्हणजे खूपच खूप म्हणजे खूप आभारी आहे मी अण्णांची की अण्णा जे काय करतात ते खूप चांगल्या पद्धतीने काम करतात.
समाधानी आहात तुम्ही?
खूप समाधानी आहे आम्ही लोक.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपण या निवडणुकीबद्दल जनसामान्याचं मत जाणून घेण्यासाठी आलो आहोत. काय वाटतं निवडणुकीबद्दल तुम्हाला? काय मत आहे तुमचं?
निवडणूक तर टफ फाईटच आहे जोरात, त्यामुळं काय सांगू शकत नाही एवढं.
कोण येईल सांगू शकत नाही.
हां, परंतु सर्वसामान्यांसाठी सुनील शेळकेने भरपूर कामं केलेली आहेत.
काम
हां, त्यामुळं सुनील शेळके यांना जोरदार तयारीत पण आहे.
अजून काय विकास व्हावा कान्यापाट्यात मावळात असं तुम्हाला वाटतं?
विकास तर खूप झाला आहे, आता काय अजून काय बाकी राहिलेलं नाही. विकास भरपूर आहे.
विकास झाला असं तुमच्याकडे कान्यापाट्यात विकास झालाय बघ
हां, भरपूर विकास. हां, पूर्वी पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट म्हणता या तीन वर्षात एवढी कामं झाल्या, तेवढी कामं कधीच लोकांना दिसली सुद्धा नाही आणि होणे शक्य नव्हतं, ती झा झालेली आहे.
झालेलं. काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीबद्दल? काय विकास व्हायला?
पहिला विकास कसा आपला आपला विकास पहिला स्टार्टिंग आहे आपलं डोसाचं आहे दुकानसाठी.
हा,
बापान आपल्याला सपोर्ट द्यायला पाहिजे. तेच विकास अजून पाहिजे त्यांचा हिशोबाने म्हाताऱ्यासाठी आपलं ओल्ड ओल्डचं
अजून काय व्हायला पाहिजे? विकास काय व्हायला? कोण आहे का आपको लगता है चुन के?
कुठलं
कोण कोण निवडून येईल तुम्हाला?
बापांना.
पपवाना. काय वाटतं तुम्हाला निवडणुकीबद्दल? काय वाटतंय आणि विकास झालाय काय ते?
झाला विकास.
विकास झालेला आहे. अजून काय विकास व्हावा मावळात किंवा कान्यापाट्यात असं वाटतंय तुम्हाला?
नाही, कान्हे फाट्यामध्ये आता एवढं मोठं हॉस्पिटल केलं आहे आणि चांगला सगळे रस्ते बिस्ते बनवले.
तसं झालेलं आहे.
हम्म.
अजून काय अपेक्षा आहे?
अजून आता इथं पुलाचं पण काम होणार आहे, त्यामुळं ते एम I D C वाढणार पुढं पूल झाल्यानंतर.
हां, आता मावळात एक चुरशीची लढत होतीये.
हम्म, हम्म, हम्म.
काय वाटतं तुम्हाला, कोण नक्की होईल आमदार?
नाही, सुनील अण्णाच होणार.
कोण येणार?
आपण आहोत आता वडगाव मावळमध्ये. आपण जनता काय म्हणताय ते आपण पाहतोय. काय वाटतं तुम्हाला, काय या निवडणुकीबद्दल सांगाल, काय व्हायला अजून काय विकास व्हायला पाहिजे?
नाही, कोणी जरी आलं तरी विकास हा महत्त्वाचा आहे.
विकास महत्वाचा, विकास कुणी येऊ निवडून.
कोणी येवो.
आता काय बदल झाला का मागील काय दिवसामध्ये, काय विकास झालाय?
बदल होणार, बदल अ, झाल्याशिवाय राहणार नाही.
अजून काय इथल्या वडगावमधल्या काय समस्या आहेत ना?
वडगावमधलं काय अ, समस्या, मी बाहेरचाच आहे, पण वडगावमधलं सांगतील वडगावचे.
हा बोला, काय काय बदल झाला, काय झाले काम
काही बदल नाही झालेला. ही कामं ही आमच्या गावाने केलेली आहेत.
कामं झाले?
कुठल्या आमदारा कामदाराने कुणी केलं नाही. काही दिले असतील फंड आमच्या यांच्यापेक्षा आमच्याकडे खासदाराचे लय फंड आहेत. आ आप्पा बारण्याचे हां जास्त मदत केली त्यांनी.
भरपूर
त्यांनी जे देवळाला बिवळाला आमच्या वटो पोटोबाच्या देवळाला म्हणा, दत्ताच्या मंदिरला त्यांनी सगळ्यात जास्त मदत केली.
या निवडणुकीबद्दल काय
निवडणूक चालू आहे प्रचाराचा, अजून काय सांगते ते करतात हे करतात, पण थोडा बदल कुठेतरी झाला पाहिजे.
बदल होणे गरजेचं आहे, ही अपेक्षा.
हां, बदल होणं गरजेचं आहे. ही जे आता समजा आता ही नवीन पोरं आहे यांचं भविष्य काय आहे मोरं? आज तुम्ही त्यांना हे घ्या जा घाटाखाली, तिथं ब भविष्य होईन का?
बेरोजगारी महत्वाचा प्रश्न आहे, बेरोजगारी दूर व्हायला
हां, त्यांना कंपन्या न्या, नोकऱ्या लावा, कुठंतरी त्यांना याच्यावर लावा ना. तेच खरं तुमचा मोठेपणा आहे, आहे का?
तेच खरं काम.
हां, मग तुम्ही काय, तुम्ही चार रुपये घेतले आज आम्हाला दिले तर ते काय खर्चून जातील.
येणाऱ्या
तर त्यांचे भवितव्य काय? कितीतरी मुलं इथे शिक्षणाची पडलेली आहेत, त्यांचं भवितव्य बघा ना, काहीतरी
येणाऱ्या पिढीचा भविष्याचा विचार करणं गरजेचं आहे.
विचार कर गरजेचे आहे ना.
थोडक्यात
हेच म्हणायचं आहे आम्हाला. आमची उद्या मुलं म्हणा, नातवंड म्हणा, त्यांना उद्या शिक्षण शिक्षण झालंच भरपूर, पण नोकऱ्या नाही. मग हां, मग त्यांना नोकऱ्या लावा, त्यांना कामधंदे द्या काहीतरी, याच्यातच तुमचा मोठेपणा आहे, बाकी नाही. आम्हाला चार रुपये दिले आणि जा घाटाखाली जा ह्या धाब्यावर त्या धाब्यावर, त्याच्यामध्ये विकास होईन का आपला? नाही होणार. हेच म्हणणे आमचं, बाकी काही नाही. या नवीन पिढीचा विकास करा, विकास करा काहीतरी.
नवीन पिढीचा विकास विकास नवीन पिढी सुधारली पाहिजे.
हां, बस सुधारले पण हां.
धन्यवाद. काय वाटतंय निवडणुकीबद्दल, काय विकास व्हायला पाहिजे?
निवडणुकीबद्दल
हा,
निवडणुकीबद्दल म्हणजे एकच बापस आहे, मावळामध्ये यांनी तर विकास आमदारांनी काही केलेला नाही, त्यामुळं सगळे नाराज आहेत.
काय व्हायला पाहिजे, काय बदल व्हायला, काय काय व्हायला पाहिजे, काय विकास काय व्हायला पाहिजे, अजून काय घडायला पाहिजे
हा कोण विकास म्हणजे रस्ते नाहीत काही ठिकाणी, स्मशानभूमी नाही, भरपूर अर्ज केले, आमदार भेटायलाच कबूल नाही.
काही ठिकाणी? म्हणजे मूलभूत गरजा अजून पूर्ण होणे बाकी व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
पाहूयात जनता काय म्हणते ते. आपल्याला काय वाटतंय या निवडणुकीबद्दल? काय अजून बदल घडायला पाहिजे, विकास व्हायला पाहिजे?
विकास तर झाला ना. सुनील शेळकेंनी कामं केली त्यांच्या काय अं, पाच वर्षामध्ये. गेल्या मा माझ्या आयुष्यात मला पहिला आमदार असा दिसला. मी प किती वीस वर्ष आलं मतदान करा आम्हाला हे आलं आहे, तसा आमदार मी पहिला सुनील शेळकेच पहिला. हो, शंभर टक्के. कारण की मी मी जसं आलो, मला जसं कळतंय मी रा राजकारणातलं, तर गावचं आमचे सिमेंट कॉन्क्रीट रोड झाले, ड्रेनेजचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, एवढं मोठं पोलीस स्टेशन बांधलं, अ, स- तहसीलदार कार्यालय बांधले, नगरपंचायत बांधली. अजून काय कामं पाहिजे? आता आरोग्याचं पण भविष्य अजून होतं, एवढं कानापटाला हॉस्पिटल बांधले, प लोणावळ्यामध्ये प- पर्यटक स्थळ म्हणून स्कायवॉक बांधले, तिथं अ, उपजिल्हा रुग्णालय बी तिथं बांधले. मग अजून काय करायला पाहिजे पाच वर्षात?
तुम्ही समाधानी आहात त्यांच्यावर?
हो, समाधानी शंभर टक्के.
हेच ह्यांनी सांगितलं ते बरोबर आहे. सगळं पाच वर्षात भरपूर कामं केली सुनील अण्णांनी, भरपूर कामं केली आणि असाच आमदार परत यावं. हा, बेरोजगारी कमी झाली बरीचशी.
बेरोजगारी म्हणजे काय, कुठलं सरकार आलं तर बेरोजगार कमी करू शकत नाही.
हो ना, जास्त होणार नाही.
लोकसंख्या वाढली, लोकसंख्येच्या घनतेनुसार बेरोजगारीचं काही सांगू शकत नाही.
हां, जे सुविधा होत्या त्या चांगल्या झाल्या, चांगल्या मिळतात.
त्या सुविधा चांगल्या मिळतात. धन्यवाद. काय सांगेल निवडणुकीबद्दल? कोण येईल निवडून?
सुनील अण्णा शेळके.
का?
तर त्यांचं काम अं, भरपूर कामं केली त्यांनी. या ह्याच्यात पण ते निवडून आले तर अजून भरपूर कामं करतील ते. स म्हणजे सगळ्यांना विश्वासात अ, घेऊन काम करतात. इथून पुढं ते काम करत राहतील.
तर आपण आता सध्या कान्हे आणि वडगावमधील मतदारांचं, जनतेचं मत जाणून घेतलं, जनता काय म्हणते ते. कॅमेरामॅन गुरुनाथ नेमानेसह प्रदीप वाडेकर, मावळ वार्ता.